नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पूर्ण बॉडीचं वजन कसं कमी करायचं ते आज बघणार आहे. एकदम सोप्या पाच एक्सरसाइज आहे, त्या करून बघा. ट्वेंटी काउंटचे दोन सेट करा आणि हंड्रेड पर्सेंट तुमचं मांड्यावरची चरबी, पोटावरची चरबी सगळं कमी होणार आहे. तर पहि-, बघूया पहिली एक्सरसाइज. दोन पहिल्या एक्सरसाइजमध्ये काय करायचं, आपल्याला दोन्ही पाय सरळ ठेवायचे आहे. त्यानंतर बटरफ्लायमध्ये आणायचं आहे, पुन्हा दोन्ही पाय सरळ करायचे आहे. या प्रकारे आपल्याला वीस काउंट दोन सेट कंप्लीट करायचं आहे. या एक्सरसाइजमुळे काय होईल ना, तुमचा लोअर भाग लवकरात लवकर कमी होईल आणि तुमची फ्लेक्झिबिलिटी सुद्धा वाढेल. दुसरी एक्सरसाइज, दुसऱ्या एक्सरसाइजमध्ये आपल्याला काय, काय करायचं आहे, एक एक पायाने एक पाय उचलायचा आहे आणि आपला फोरहेड आपल्या गुडघ्याला टच करायचा आहे. मग दुसरा पाय, अशा प्रकारे आपल्याला वीस काउंट आणि दोन सेट कंप्लीट करायचे. आता बघूया आपण तिसरी एक्सरसाइज. सपोर्ट घ्यायचा आणि पायाला वर खाली करायचं आहे. असे आपल्याला वीस काउंट आणि दोन सेट कंप्लीट करायचे.
आता बघूया आपली चौथी एक्सरसाइज. आपले दोन्ही पाय.
आपल्या पोटाच्या जवळ आणायचे. आणि आता लास्ट एक्सरसाइज मध्ये काय करायचं आहे, हा हात आपल्याला सपोर्ट घेऊन मॅटवर ठेवायचा आहे. हा हात आपल्याला डोक्याच्या मागे ठेवायचा आहे आणि आपल्याला क्रॉस आपला नीला याने क्रॉस आपल्या गुडघ्याला टच करायचा आहे. अशाच प्रकारे दुसऱ्या साईडला सुद्धा सेम एक्सरसाइज करायची आहे. तर मैत्रिणींनो, या सगळ्या एक्सरसाइज तुम्ही नक्की करून बघा. तुमचा मांड्यावरची चरबी, तुमच्या पोटावरची चरबी सगळं कमी होईल. सोबत तुमच्या डाएटकडे लक्ष द्या. तळलेले पदार्थ, मैदा, फ्रोझन फूड हे सगळं अवॉइड करा. जितकं जास्त घरचं जेवण जेवता येईल त्याप्रमाणे तुम्ही आपला डाएट प्लॅन करू शकता. सातच्या पहिले पूर्ण करा. त्यामुळे काय होईल ना, झोपेपर्यंत तुमचं डायजेशन व्यवस्थित होईल आणि इथे जो फॅट जमा होतो तो होणार नाही. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही तुमच्या फ्रेंड्सला शेअरसुद्धा करू शकता.